राइट से स्टार्ट करो, वन कंटिन्यू, हाँ, टू, थ्री, हाथ को देखना है ऊपर, four, five, six, seven, eight,
Hi friends, दररोज एक्सरसाइज करताय ना? फ्रेंड्स, दररोज एक्सरसाइज करा. थोडासा वेळ काढायचा आहे तुम्हाला. तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज घरच्या घरी आरामशीर करू शकता. तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. फक्त तुम्हाला थोडा वेळ काढा आणि दररोज एक्सरसाइज करा. बघा फ्रेंड्स, तुमचं वेटसुद्धा कमी होईल, तुमचा जो काही फॅट आहे तो सुद्धा कमी होईल, तुमचे आजारसुद्धा बरे होतील.
one. एकदम आराम से रिलैक्स होना है, आराम से। को दोनों पैरों को एक साथ, कमर पे हाथ रखो, अंगूठा आगे, थम्स आगे, फिंगर्स पीछे। आप रिलैक्स हो जाओ। हाँ, चलो श्वास लो और श्वास छोड़ते वक्त पीछे झुको। जितना हो रहा है उतना अच्छे से कमर को स्ट्रेच करो। Hold, one two three four five six seven eight nine ten, relax. चलो स्टार्ट, वन, राइट से स्टार्ट करना कभी भी। हाँ, टू, थ्री, धीरे धीरे करो, फोर, फाइव,
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स, पन्नासपेक्षा जास्त वय असलेले लोकंसुद्धा येतात आणि फ्रेंड्स सगळेजण ज्यांना जमेल तशी एक्सरसाइज करतात. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तुम्हाला दोन्ही हात तुमच्या पाठी डोक्यामागे ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचा पाय थोडासा क्रॉसवरती उचलायचा आहे.
one two three four five, twenty count, हाँ, six seven eight nine ten ten nine eight seven
यामुळे ना फ्रेंड्स, तुमचा जो काही पोटावरचा, कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो फ्रेंड्स लवकरात लवकर कमी होतो. आणि सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवायचं आहे आणि मगच करायचं आहे. तुम्ही जसं दररोज सराव करणार तसं तुम्हाला हळूहळू त्याची प्रॅक्टिस होईल. सुरुवातीला तुम्हाला एक्सरसाइजचे कमी set मारा, टेन ten असे करून तुम्ही तीन set मारू शकता.
five four three two one and relax.
त्यानंतर तुम्हाला थोडं counting वाढवायचं आहे. सुरुवातीला घाई करू नका, बॉडी जास्त पेन होईल.
Start, one टू, अगर टच नहीं हो रहा है तो जैसे जितना हो रहा है उतना ही करो। हाँ, three four five, twenty count, हाँ, सिक्स सेवन eight nine ten, आराम से धीरे धीरे करना, टेन
या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होईल. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय open करायचे आहेत, हात वरती सरळ ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली मॅटला टच करायचे आहेत, पुन्हा सरळ हात वरती आणायचा आहे, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
नाइन, अगर थकान लग रही है तो बैठ जाओ, सेवन
जर हात खाली तुमचे टच होत नाहीयेत तर जेवढे जात आहेत तेवढे घेऊन जा, पण तुम्हाला गुडघे बेंड करायचे नाहीयेत, गुडघे वाकवायचे नाहीयेत, गुडघे एकदम सरळ टाईट ठेवायचे आहेत.
थ्री, कमर पे हाथ, फोर, बॉडी को बैलेंस कैसे करोगे आप, कमर पे नहीं रखोगे तो, सिक्स सेवन, हाथ भी नीचे लेके आना है, एट
फ्रेंड्स, इथे सगळेजण ना फ्रंट किक करत आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा डावा हात तुम्हाला सरळ ठेवायचा आहे आणि उजवा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि तुमचा हात आणि पाय दोघांची हालचाल एक साथ झाली पाहिजे.
चेंज करो हाथ, हाथ पैर चेंज। चलो स्टार्ट, वन
ज्यावेळेला तुम्ही पाय वरती घेऊन येणार त्यावेळेला तुमचा हात खाली तुमच्या पायाला टच करायचा प्रयत्न करायचा आहे.
टू।
यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, कमरेवरचा, हातावरचा, मांड्यांवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होईल. तुम्हाला ह्याच एका एक्सरसाइजमुळे तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी व्हायला मदत होईल.
One, two, three, आप मत करो.
त्यामुळे friends ही ट्वेंटी असा एक तुम्हाला set मारायचा आहे.
Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, skipping, skipping, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
त्यानंतर अपोजिट same आपल्याला हात आणि पाय चेंज करायचा आहे. असं तुम्ही याचे दोन किंवा तीन सेट मारू शकता. त्यानंतर इथे सगळेजण jumping jack करत आहेत. जम्पिंग जॅक जर जमत असेल तरच करा, नाहीतर तुम्ही नॉर्मलसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर इथे skipping करत आहेत. ज्यांना जमतं ते फ्रेंड्स करतात, ज्यांना जमत नाही ते स्किप करतात. त्यामुळे फ्रेंड्स जास्त तुम्हाला शरीराला पण जास्त फोर्स करायचा नाही आहे, जर होत आहे तरच करा. तर फ्रेंड्स video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर subscribe करा.
चलो start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one and relax.
त्यानंतर इथे शेवटला स्क्वॉट्स करत आहे. स्क्वॉट्समुळे ना फ्रेंड्स खूप जास्त लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट दिसेल. तुम्हाला तुमच्या दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं डिस्टन्स ठेवायचं आहे. दोन्ही हात सरळ आणि पाठीमागे तुम्हाला हिप्स पाठीमागे घेऊन जायचे आहेत. असे फ्रेंड्स तुम्हाला twenty twenty असे काउंट करून तीन सेट मारा. तर friends आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.